Hello friends, welcome back to my YouTube channel. सगळ्यांना प्रश्न पडतोय की MR&TP ऍक्टचे सेक्शन नंबर कसे लक्षात ठेवायचे, चॅप्टर नंबर कसे लक्षात ठेवायचे, त्याच्यात टोटल सेक्शन्स किती आहेत, कसं आहे, ते कसं लक्षात ठेवायचं. So in this series मी तुम्हाला सांगते आहेत की सध्या आपण फक्त चॅप्टर घेतोय की चॅप्टर कसे लक्षात ठेवायचे, चॅप्टर नंबर 1 काय आहे, चॅप्टर नंबर 2 काय आहे, 3 आणि 3A काय आहे, तर ते कसे लक्षात ठेवायचे त्याच्यासाठी एक स्मॉल ट्रिक मी सांगतेय. सेकंड, मी परत रिपीट करेल की सगळ्यांनी आपल्या हाताने नोट्स काढा, आपल्या हाताने. हे जे काही मी तुम्हाला मेमरायझिंग ट्रिक सांगत आहे, प्लीज राईट डाऊन. स्वतःच्या हाताने काढलेल्या ज्या काही पॉइंट्स आहेत ते खूप जास्त चांगल्याने लक्षात राहतात. हेन्स मी जे काही तुम्हाला मेमरायझिंग टेक्निक सांगत आहे ते तुम्ही तुमच्या हाताने लिहून तुमच्याकडे नोट्स रेडी ठेवा. अशाच प्रकारचे अजून व्हिडिओ जर का तुम्हाला हवे असतील तर माझ्या युट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामवर मला फॉलो करा आणि टेलिग्रामला फॉलो करा, सो that तुम्हाला असेच अजून व्हिडिओ मिळतील. सो the first is आपल्याकडे टोटल 165 सेक्शन्स आहे MR&TP Act 1966 मध्ये आणि 9 चॅप्टर्स आहेत. आता बघा, 9 चॅप्टर्स मध्ये जो पहिला आहे तो आहे प्रिलिमिनरी, नेक्स्ट आहे रिजनल प्लॅनचा provision related to the regional plan, मग डेव्हलपमेंट प्लॅन, मग ऑथॉरिटीचा एडीएचा, एरिया डेव्हलपमेंट अथॉरिटीचा, मग control of the development and use of लँडचा, TP scheme, सहावा number is a new town, 6A is a levy and assessment and recovery, 7 is a land acquisition, 8 is a finance account and audit, आणि the ninth one is a supplements and a miscellaneous one. So याच्यात आपल्याला मेमराईज करण्यासाठी जो टेक्निक आहे तो मी आता तुम्हाला सांगतेय की कसं आपण याला मेमराईज करू शकतो. So please remember, the development always create a thriving new land and leading to the financial success. हा सेंटेन्स आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला म्हणजे फर्स्ट टाइम वाचल्यानंतर it may feel difficult, but please remember, development also always create thriving new lands leading to the financial success. हे एक सेंटेन्स आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. So first P, please remember. Please is preliminary आणि remember is a regional plan, T is a development plan, A is a area development authority. Creates म्हणजे कंट्रोल किंवा जे काही आपण डेव्हलपमेंट लँड यूजवर कंट्रोल्स आहेत that creates.
T is a town planning scheme, तो थ्रिविंग म्हणून आहे. एन न्यू, that is तुम्हाला कळेल न्यू टाउन साठी म्हणतो आहे. एल लेव्ही आणि L second L leads to the land acquisition. F financial आहे, ऑलरेडी फिनान्स ऑडिट आणि हे तुम्हाला लक्षातच येईल. Last is a success, that is supplement. So अशा प्रकारे जर का तुम्ही हा एक सेंटेन्स लक्षात ठेवला तर तुम्हाला चॅप्टर विथ चॅप्टर 8 फक्त एवढं लक्षात ठेवा, थर्ड चॅप्टरला थर्ड ए आहे आणि सिक्स चॅप्टरला 6A आहे. बाकी सगळे नेम म्हणजे 1, 2, 3, 4 सिक्वेन्शियल आहे. So what we have to remember, please remember, please remember, the development also always creates a thriving new land leading to the financial success. हे जर सेंटेन्स तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला प्रॉपर चॅप्टर कोणते कशात आहे हे लक्षात राहणार. कारण की असा प्रश्न येऊ शकतो की what means the new towns is related to the chapter number dash of town planning, means MR&TP Act 1966. So अशा याच्यात तुम्हाला कळायला पाहिजे की तो कोणत्या चॅप्टर नंबरला आहे. सो याच्यातले कोणतेही चॅप्टर नंबर तुम्हाला विचारले तर या एका सेंटेन्सनी तुम्हाला लक्षात येतात की कोणतं काय आहे. फक्त you have to remember तिसरा थर्ड ए आहे आणि सहावा 6A पण आहे. रेस्ट सगळं काही सिक्वेन्शियल आहे till the chapter 9. Like my videos. अशाच प्रकारचे अजून व्हिडिओज ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. पुढच्या याच्यात आपण बघूया याच्यातले सबसेक्शन्स आपण कसे लक्षात ठेवू शकतो. Thank you, thanks a lot.